नमस्कार मंडळी, तुमच्या गावातला तो शेतकरी ज्याचं सगळं आयुष्य जमिनीच्या खटल्यात गेलं, ती आई जी आपल्या मुलाच्या न्यायासाठी कोर्टाच्या फेऱ्या मारते, किंवा तो तरुण ज्याला खोट्या केसेसमध्ये अडकवलं गेलं, यांना कोण न्याय देणार? कोर्ट. पण जेव्हा कोर्टातच राजकारण आणि भ्रष्टाचाराचं विष पसरलंय, तेव्हा आपल्याला न्याय कोण मिळवून देणार? आजच्या या व्हिडिओत आपण उघड करणार आहोत कोर्टातील राजकारण आणि भ्रष्टाचाराचा खरा चेहरा. हे सत्य धक्कादायक आहे, पण आपल्याला ते जाणून घ्यायलाच हवं, कारण हा फक्त कोर्टाचा प्रश्न नाही, हा आपल्या आयुष्याचा प्रश्न आहे. तयार आहात का? मग चला, या काळ्या सत्याचा पर्दाफाश करूया. हे समजून घ्या की हा व्हिडिओ केवळ जागरूकता पसरवण्यासाठी आहे. आम्ही भारतीय न्यायव्यवस्थेचा आदर करतो आणि कोणत्याही व्यक्ती किंवा संस्थेवर खोटे आरोप ठेवण्याचा आमचा हेतू नाही. वळूया मुद्द्यावर. कल्पना करा, तुमच्या गावातला एक शेतकरी जो आपल्या कुटुंबासाठी रात्रंदिवस मेहनत करतो, त्याच्या जमिनीवरून गेलेला रस्ता गावच्या मोठ्या माणसाने बंद केला. तो शेतकरी कोर्टात जातो न्याय मिळेल या आशेने, पण तिथे त्याला काय मिळतं? लाच मागणारे कर्मचारी, वकिलांचा खटला लांबण्याचा खेळ आणि राजकीय दबावाखालील निर्णय. या शेतकऱ्यासारखे लाखो लोक रोज कोर्टात न्याय मागतात, पण त्यांना मिळतं काय? फक्त निराशा. कोर्ट हे आपल्या सगळ्यांसाठी आहे, मग तो शेतकरी असो, कामगार असो किंवा गृहिणी. पण आज कोर्टात सामान्य माणसाला न्याय मिळवणं म्हणजे जणू हिमालय सर करणं. का? कारण राजकारण आणि भ्रष्टाचार यांनी कोर्टाची दारं सामान्य माणसासाठी बंद केली आहेत. आता प्रश्न येतो, राजकारण आणि भ्रष्टाचार म्हणजे काय? राजकारण जेव्हा राजकीय नेते, प्रभावशाली व्यक्ती किंवा पक्ष कोर्टाच्या निर्णयावर दबाव टाकतात, तेव्हा त्याला राजकारण म्हणतात. तसेच भ्रष्टाचार, जसे की लाचखोरी, खोट्या साक्षी, जमिनाची सौदेबाजी आणि कोर्टातील कर्मचाऱ्यांचा गैरप्रकार. 2023 मध्ये सीबीआय अहवालानुसार भ्रष्टाचार विरोधी यंत्रणेने 1200हून अधिक कोर्ट कर्मचाऱ्यांवर लाचखोरीचे आरोप ठेवले, पण फक्त 10-15 प्रकरणांमध्ये शिक्षा झाली. याचा अर्थ काय? भ्रष्टाचार करणारे मोकाट सुटतात आणि सामान्य माणूस तडफडत राहतो. हा विषय तुमच्यासाठी का महत्वाचा आहे? कारण कोर्टातला भ्रष्टाचार तुमच्या आयुष्याला स्पर्श करतो. तुमच्या जमिनीचा वाद, तुमच्या मुलांचं भविष्य किंवा तुमच्या कुटुंबाचा हक्क, हे सगळं कोर्टावर अवलंबून आहे. जर कोर्टात राजकारण आणि भ्रष्टाचार असेल तर तुम्हाला न्याय कोण मिळवून देणार? मंडळी, तुम्हाला असं वाटतं का की कोर्ट फक्त श्रीमंत आणि राजकारणासाठी आहे? कमेंट्समध्ये नक्की सांगा. कोर्टात राजकारण आणि भ्रष्टाचार कसे घुसतात? आता आपण या सापाच्या बिळात जाऊया.
कोर्टात राजकारण आणि भ्रष्टाचार येतात तरी कुठून आणि ते आपल्या सामान्य शेतकऱ्यासारख्या माणसाचा न्याय कसा हिरवतात? चला, एक एक पडदा उघडूया. न्यायाधीशांच्या नियुक्त्यांवर राजकीय खेळ. भारतात सर्वोच्च आणि उच्च न्यायालयांच्या न्यायाधीशांची नियुक्ती कॉलेजियम सिस्टीमद्वारे होते. पण ही सिस्टीम खरंच स्वतंत्र आहे का? सरकार आणि राजकीय पक्षांचा प्रभाव नियुक्त्यांवर पडतो, असा कथित आरोप आहे. माननीय सर्वोच्च न्यायालय अहवालनुसार 2018 ते 23 मध्ये कॉलेजियमच्या शिफारसींवर सरकारने 50हून अधिक वेळा आक्षेप घेतले, ज्यामुळे नियुक्त्या लटकल्या. याचा परिणाम काय? काही प्रकरणांमध्ये निर्णय राजकीय हितसंबंधांना अनुकूल येण्याचा धोका वाढतो. आता बघा राजकीय दबावाचे काळे मार्ग. प्रत्यक्ष दबाव. राजकीय नेते मीडियाद्वारे किंवा सार्वजनिक टीकेने कोर्टावर दबाव टाकतात. त्यानंतर अप्रत्यक्ष दबाव. कोर्टाच्या फंडिंगवर नियंत्रण, न्यायाधीशांना सुविधांचा अभाव किंवा त्यांच्या सुरक्षेवर प्रश्न. त्यानंतर सोशल मीडियावर अनेक पोस्ट कोर्टाच्या निर्णयांना राजकीय पक्षांशी जोडतात, ज्यामुळे लोकांचा विश्वास डळमळतो. त्यानंतर लाचखोरी. कोर्ट कर्मचारी लाच घेऊन फाईल्स पुढे सरकवतात, जामीन मंजूर करतात किंवा निकाल प्रभावित करतात. खोटे पुरावे. राजकीय दबावाखाली खोट्या साक्षी आणि पुरावे सादर होतात. फाईल्स गायब. महत्वाच्या केसेसच्या फाईल्स गायब होणं हा भ्रष्टाचाराचा खेळ आहे. माननीय उच्च न्यायालय अहवालानुसार 2022 मध्ये 500हून अधिक कोर्ट प्रकरणांमध्ये कागदपत्र गायब झाल्याच्या तक्रारी नोंदवल्या गेल्या. आता बघा राजकीय नेत्यांचा विशेष अधिकार. हाय प्रोफाईल राजकीय केसेस लवकरात लवकर निकाली लागतात, तर सामान्य माणसाच्या केसेस वर्षानुवर्ष लटकतात. 2018 ते 23 मध्ये सर्वोच्च न्यायालयाने 100हून अधिक राजकीय प्रकरणांवर तातडीने सुनावणी घेतली, पण सामान्य केससाठी प्रतीक्षा कमीत कमी 5 ते 10 वर्षांची आहे. यामुळे लोकांना वाटतं कायदा फक्त पैसा आणि सत्ता असणाऱ्यांसाठी आहे. आता आपण बोलूया त्या दुखण्याबद्दल जे प्रत्येक सामान्य माणूस कोर्टात भोगतो. जेव्हा कोर्टात राजकारण आणि भ्रष्टाचार येतो, तेव्हा फक्त कायदा हरत नाही, माणूस हरवतो. चला, हे दुखणं समजून घेऊया. एक, न्याय मिळण्यात अडथळे आणि खर्च. कोर्टात लाच द्यावी लागते, वकिलांच्या फी परवडत नाहीत आणि खटले चालतच राहतात. विलंब. राजकीय केसेसना प्राधान्य मिळतं, तर सामान्य माणसाचा खटला 10 वर्ष लटकतो. आता सध्या भारतात 5 कोटी केसेस कोर्टात प्रलंबित आहेत. जेव्हा लोकांना वाटतं की कोर्ट राजकीय दबावाखाली आहे, तेव्हा त्यांचा कायद्यावरील विश्वासच संपतो. ट्रान्सपरन्सी इंटरनॅशनल अहवालानुसार 2023 मध्ये 60% भारतीयांनी कोर्टात भ्रष्टाचार असल्याचं मत व्यक्त केलं.
सामाजिक अन्याय. श्रीमंत आणि राजकीय नेते लाच घेऊन जामीन मिळवतात, तर सामान्य गरीब तुरुंगात सडतो. NCRB रिपोर्टनुसार 2022 मध्ये 70% तुरुंगातील कैदी अंडर ट्रायल होते, ज्यांना जामीन मिळालाच नाही. यामुळे समाजात असमानता वाढते आणि गरिबांचा आवाज दाबला जातो. कोर्टात न्याय न मिळाल्याने कुटुंब तुटतात, लोकांचं मानसिक स्वास्थ्य बिघडतं. आता आपण बघूया यावर काय उपाय करता येईल. मित्रांनो, आता फक्त तक्रार करायची नाही, लढायचं आहे. कोर्टातून राजकारण आणि भ्रष्टाचार हाकलून द्यायचा असेल तर आपण सगळ्यांनी मिळून पावलं उचलायला हवी. चला उपाय पाहूया. कायदेशीर सुधारणा, पारदर्शक नियुक्त्या, न्यायाधीशांच्या नियुक्त्या स्वतंत्र यंत्रणेद्वारे व्हाव्यात. त्यानंतर कडक कारवाई, भ्रष्टाचार करणाऱ्यांना तात्काळ शिक्षा मिळावी. फास्ट ट्रॅक कोर्ट्स, सामान्य माणसाच्या केसेससाठी जलद कोर्ट्स हवेत. त्यानंतर ई कोर्ट्सचा जास्तीत जास्त वापर होणे, जेणेकरून फाईल्स गायब होणं थांबेल आणि प्रक्रिया पारदर्शी होईल. त्यानंतर ऑनलाईन मॉनिटरिंग, तुमच्या केसचं स्टेटस मोबाईलवर तपासत जा. त्यानंतर RTI, कोर्टातील प्रक्रियांबाबत माहिती मागवा. सोशल मीडियावर, यूट्यूबवर भ्रष्टाचाराविरुद्ध आवाज उठवा. जागरूकता, तुमच्या गावात कायदेशीर शिबिरं घ्या. त्यानंतर प्रामाणिक वकील, भ्रष्टाचाराविरुद्ध लढणाऱ्या वकिलांना पाठिंबा द्या. त्यानंतर सरकार आणि कोर्टाची जबाबदारी. सरकारने कोर्टाच्या फंडिंगवर दबाव टाकू नये. कोर्ट कर्मचाऱ्यांचे पगार आणि प्रशिक्षण वाढवावे. स्वतंत्र तपास यंत्रणा हवी जी भ्रष्टाचारावर नजर ठेवेल. मित्रांनो, ही फक्त कहाणी नाही, ही आपली लढाई आहे. प्रत्येक सामान्य माणसाला न्याय मिळायला हवा, पण तो मिळवायचा असेल तर आपल्याला उठावं लागेल, लढावं लागेल. कोर्टात राजकारण आणि भ्रष्टाचाराला थारा द्यायचा का नाही? आपण हे न्याय मंदिर स्वच्छ करूया. तुम्ही काय करू शकता? जागरूक व्हा, तुमचे हक्क जाणून घ्या, आवाज उठवा, सोशल मीडियावर, गावात, कोर्टात भ्रष्टाचाराविरुद्ध बोला. त्यानंतर लढा, खोट्या केसेस विरुद्ध कायदेशीर लढाई लढा. एकत्र या, तुमच्या गावात जागरूकता कम्युनिटी बनवा. तुमच्या एका आवाजाने सिस्टीम हादरवू शकते. एक RTI, एक तक्रार, एक व्हायरल पोस्ट बदल घडवू शकते. 2023 मध्ये भ्रष्टाचाराविरुद्धच्या मोहिमांमुळे 500हून अधिक कोर्ट कर्मचाऱ्यांवर कारवाई झाली. तुम्हीच हा बदल आहात. मित्रांनो, हा लढा आपला आहे. आपण गप्प बसलो तर भ्रष्टाचार जिंकेल, पण आपण उठलो तर न्याय जिंकेल. कोर्टात राजकारणाला हाकलून द्या. तुमच्या गावातल्या शेतकऱ्याला, त्या आईला, त्या तरुणाला न्याय मिळवून द्या.
हा व्हिडिओ शेअर करा, आवाज उठवा आणि लढाई सुरू करा. तुम्ही तयार आहात का? मग चला, आजपासून सत्याची लढाई लढूया. पुन्हा एकदा लक्षात घ्या, हा व्हिडिओ केवळ जागरूकता पसरवण्यासाठी आहे. आम्ही भारतीय न्यायव्यवस्थेचा आदर करतो आणि कोणत्याही व्यक्ती किंवा संस्थेवर खोटे आरोप ठेवण्याचा आमचा हेतू नाही. जर तुम्हाला मार्गदर्शन हवे असेल किंवा कायदेशीर सल्ला हवा असेल तर आमच्याशी संपर्क साधा. जय हिंद, जय महाराष्ट्र.